मोहर गळतीचा आंबे बहारावर परिणाम, हवेचा वेग आणि बुरशीजन्य आजारामुळे आंबा उत्पादनात मोठी घट येण्याची शक्यता. सातपुड्यातील दुर्गम भागात राहणारे अनेक आदिवासी कुटुंब कच्च्या कैरीपासून तयार करण्यात येणारे आमचूर विक्री करून आयुष्याचा गाळ हाकत असतात. मात्र सध्या हवेचा वेग बारा ते सोळा किलोमीटर प्रति तास याप्रमाणे आहे. त्यामुळे कोवळे मोहर हवेच्या वेगात तुटून खाली पडत आहेत. काही भागातील झाडांवर बुरशीजन्य रोगांचाही प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्यामुळे अनुभवी आदिवासी कुटुंब त्यावर फवारणी करून नुकसान टाळण्याचा प्रयत्न करीत आहे. सातपुड्यात हजारो आंब्यांची झाडे असून प्रत्येक आदिवासी कुटुंबांकडे किमान एक तर जास्तीत जास्त दहा ते पंधरा आंब्यांची झाडे आहेत. काहींकडे दोन ते तीन पिढ्यांपासून झाडे आहेत. कच्च्या कैरीपासून तयार करण्यात येणारे आमचूर विक्री करून सातपुड्यातील अनेक कुटुंब आपले वर्षभराचे अर्थकारणाचे नियोजन करीत असतात. याबाबत कृषी विभागाने देखील मार्गदर्शन करून आंब्यांचे होणारे नुकसान टाळावे अशी अपेक्षा अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील आदिवासी कुटुंबांकडून व्यक्त होत आहे. पारंपरिक पद्धतीने मोहर गळती रोखण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत. मात्र हे पुरेशी नसल्याने यावर्षी आंबा उत्पादनात मोठी घट येण्याची शक्यता वर्तवली जाते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.